एक खासदार असणारे ajitpawar 42 जागा कसे काय जिंकू शकतात, राज ठाकरेंनी गणित मांडलं, विधानसभा निकालाची पिसं काढली. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत संशय व्यक्त करत मनसे प्रमुख rajthackeray यांनी EVM मशीनबाबत अप्रत्यक्षपणे प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. मनसेच्या मुंबईतील मेळाव्यात rajthackeray यांनी यासंदर्भात भाष्य केलंय. यापूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महायुतीच्या अतिप्रचंड यशामागे EVMमधील फेरफार असल्याचा आरोप केला. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपशी जवळीक असलेल्या rajthackeray यांनी EVM मशीनच्या विश्वासार्हतेबद्दल शंका उपस्थित केली. यावेळी rajthackeray यांनी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आणि मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांचा उल्लेख केला. बाळासाहेब थोरात काँग्रेसचे नेते 7व्या आमदार झालेत. ही 8वी टर्म होती त्यांची. 7 वेळेला 70 ते 80 हजारांच्या ते मताधिक्याने निवडून यायचे. यावेळी ते 10,000 मतांनी पराभूत झाले. उद्या अनेक लोक बोलतील राज ठाकरेंचा पराभव झाला त्यामुळे ते बोलत आहेत. मी काय बोलतो, अख्खा महाराष्ट्र बोलत आहे. सत्तेत असलेल्या अनेकांचा मला फोन आला, त्यांनाही शॉक बसलाय. भाजपला 132 जागा मिळाल्या, गेल्या वेळी 105 होत्या. 2014ला 122 जागा त्यांनी जिंकल्या होत्या, पण ajitpawar 42 जागा, 4-5 जागा येतील की नाही असं वाटत असताना त्यांना 42 जागा मिळाल्या. जे इतके वर्ष महाराष्ट्रात राजकारण करत आले त्यांना 10 जागा मिळतात, ही न समजण्यापलीकडची गोष्ट आहे. लोकसभेलाच काँग्रेसचे सर्वाधिक 13 खासदार निवडून आले. एका खासदाराच्या खाली 6 आमदार निवडून येतात, त्यांचे 15 निवडून आले. शरद पवारांचे 8 खासदार निवडून आले होते, त्यांचे 10 आमदार येतात. लोकसभेला ज्या ajitpawar यांचा एक खासदार निवडून येतोय त्यांचे 42 आमदार 4 महिन्यात निवडून आले. काय झालं, कसं झालं, हा संशोधनाचा विषय आहे. या मतदानावर जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलं आहे ते फक्त आपल्यापर्यंत आलेलं नाही, केलेलं मतदान कुठेतरी गायब झालंय असं rajthackeray यांनी म्हटलंय. अशा प्रकारे निवडणुका लढवायच्या असतील तर त्या न लढवलेल्या बऱ्या.
बाळासाहेब थोरात काँग्रेसचे नेते 7 वेळा आमदार झाले, 7 वेळा. ही 8वी टर्म होती त्यांची. 7 वेळा जो माणूस आमदार केला, 70 ते 80 हजार मताधिक्याने निवडून यायचे, ते बाळासाहेब थोरात या निवडणुकीमध्ये 10,000 मतांनी पराभव होतो. उद्या अनेक लोक बोलतील की राज ठाकरेंचा पराभव झाला म्हणून त्याच्यामुळे ते हे बोलतायत. मी काय बोलतोय, अख्खा महाराष्ट्र बोलतोय. जे निवडून आले त्यातले अनेक लोकांचे मला फोन जे आले, जे सत्तेमध्ये आले आहेत त्यांचे मला अनेकांचे फोन आले, त्यांना शॉक बसलाय.
अहो 4-5 जागा येतील, म्हणजे कसं आहे, भारतीय जनता पक्षाला 132 काय काय जागा मिळाल्या वगैरे वगैरे, चला ठीक आहे. मागच्या वेळेला पण त्यांना काहीतरी 100 काय किती जागा होत्या, 105च्या आधी नाही, 105 17ला होत्या, 122 काहीतरी, 122 काहीतरी जागा होत्या 2014ला. ठीक आहे, आपण समजू शकतो. चला 1 2 132. ajitpawar 42, म्हणजे 4-5 जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना ajitpawar 42, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? आणि जे इतकी वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले, ज्यांच्या जीवावरती हे ajitpawar भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले, त्या शरद पवारांना 10 जागा मिळतात. मग हे न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे, न समजण्याच्या पलीकडची. गेल्या 4 महिन्यापूर्वी लोकसभा झाली, त्या लोकसभेला सर्वात जास्ती ज्यांचे कोणाचे खासदार निवडून आले असतील तर ते काँग्रेसचे निवडून आले. त्यांचे 13 खासदार निवडून आले काँग्रेसचे, बरोबर बोलतोय? एका खासदाराच्या खाली किती आमदार येतात? साधारणपणे 5 ते 6 आमदार येतात, 6 आमदार येतात, बरोबर आहे? सर्वसाधारणपणे किती आमदार यायला पाहिजे होते काँग्रेसचे? सगळे 6च्या 6 नाही पकडलं, पण एखाद्या मतदारसंघामध्ये 6च्या ऐवजी समजा 4 आले, 3 आले, काहीतरी त्यांचे 15 आमदार येतात. शरद पवार साहेबांचे 8 खासदार निवडून आले, 8 खासदार, त्यांचे 10 आमदार येतात. आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा 1 खासदार निवडून आलाय तिथे 42 आमदार येतात. 4 महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात. काय झालं, कशामुळे झालं, हा संशोधनाचाच विषय. मी तुम्हाला आज काय सांगायला आलोय, या मतदानावरती जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाहीये. तुम्ही असं कुठेही मनामध्ये धरू नका की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही. लोकांनी मतदान केलं, पण ते केलेलं मतदान कुठेतरी गायब झालं. आणि अशा प्रकारच्या ज्या निवडणुका लढवायच्या असतील तर निवडणुका न लढवल्याच बऱ्या. अर्थात ही पण गोष्ट निघून जाईल. कोणी कुठच्या गोष्टीचा अमरपट्टा घेऊन आलेला नसतो, अशा गोष्टी होत असतात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.